कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड शहरातील भरणे नाका ते डेंटल कॉलेज दरम्यानच्या रस्त्यावरील खड्डे बुजवण्याचं काम सध्या चर्चेचा विषय बनलाय. हे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे सुरू असल्याचा आरोप स्थानिकांनी केलाय. खड्ड्यांमध्ये फक्त माती आणि ग्रीड टाकून त्यावर रोड रोलर फिरवला जात असल्याचं नागरिकांच्या निदर्शनास आलं. यामुळे संतापलेल्या नागरिकांनी त्वरित घटनास्थळी धाव घेत हे काम थांबवलं. त्यांनी उपस्थित अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलं आणि निकृष्ट कामाचा जाब विचारलाय. रस्त्याची मलमपट्टी आणि नागरिक प्रवाशांना थुकपट्टी लावणं बंद करण्याचा पवित्रा नागरिकांनी घेतला. केवळ तात्पुरती मलमपट्टी न करता योग्य आणि दर्जेदार काम करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. नागरिकांचा रोष पाहून संबंधित अधिकाऱ्यांनी कामात सुधारणा करण्याचं आणि दर्जेदार काम करण्याचं आश्वासन दिलंय. खेड नगरपालिकेवर सध्या प्रशासकीय राजवट असल्यानं कामांच्या देखरेखीचा अभाव जाणवत आहे. यामुळे कामाचा दर्जा खालावला असून नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. आपल्या हक्कांसाठी आणि चांगल्या रस्त्यांसाठी नागरिक आता थेट रस्त्यावर उतरले आहेत. त्यांच्या एकजुटीमुळेच प्रशासनाला कामाचा दर्जा सुधारण्यास भाग पडलाय.